चालू गळीत हंगामामध्ये पहिली उचल 3600 रुपये दर मिळावा ही आमची अतिशय महत्त्वाची आणि पहिली मागणी आहे. 3600 रुपये काय आम्ही मागतो आहे की कोल्हापूर जिल्ह्यातला जो त्या ठिकाणी भोगावतीचा परिसर असेल, बिद्रीचा असेल किंवा दत्ता सुर्ले पोर्लेचा परिसर असेल, सेम परिसर आमच्या विभागातला ह्या सह्याद्री वेस्टर्न घाटमधला आहे. तिथे जे काय रिकव्हरी आहे तेवढीच रिकव्हरी आमच्याही परिसरामध्ये आहे. साधारणपणे 12.75पासून ते 13च्या पुढं आपल्या विभागामध्ये ऊसाची रिकव्हरी आहे. चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज या पाचही साखर कारखानदारांनी त्या ठिकाणी रिकव्हरी कमी दाखवून FRP कमी दाखवलेला आहे, ओढणी तोडणीवरती खर्च जादा दाखवलेला आहे आणि त्यामुळे त्यांची FRP त्या ठिकाणी कमी बसलेली आहे. म्हणून 3600 रुपयेच तिकडची जी FRP बसते तेवढी किमान आपली FRP बसतेच, म्हणून आम्ही 3600 रुपये एक रकमी मागत आहोत. त्याचबरोबर या विभागातल्या 5 साखर कारखान्याकडून जे मुंबई उच्च न्यायालयामध्ये आदरणीय राजू शेट्टी साहेबांच्या माध्यमातून निकाल लावून घेऊन साखर आयुक्तांच्याकडे पाठपुरावा करून ते 17 कोटी रुपये आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री शिंदेसाहेब असताना तडजोडीतनं, आदरणीय पालकमंत्री मुश्रीफ साहेब असताना तडजोडीतले 10 कोटी रुपये आणि एक आणखीन दौलत साखर कारखान्याचं 4 कोटी रुपये असे 31 कोटी रुपये जे मागील 2 सीझनमधलं येणं आहे ते वसूल करण्यासाठी म्हणून प्रांत कार्यालयावरचा मोर्चा, पाटणी फाटाचा रास्ता रोको हे सगळे त्या ठिकाणी प्रयोग झाल्यानंतर आता पुन्हा एकदा काल आमची अपेक्षा होती की या गडहिंग्लज साखर कारखान्याकडून जिल्ह्यातले इतर ऊसाचं कारखानदारांचं ऊसाचं दर पाहता, इतर भागातलं पाहता 3500च्या वरती काहीतरी त्या ठिकाणी दर डिक्लेअर करतील अशा आशेवरनं या विभागातला अत्यल्प भूधारक शेतकरी जो सभासद या गडहिंग्लज साखर कारखान्याचा आहे तो त्या ठिकाणी त्याचे डोळे त्यांचे त्या ठिकाणी लागले होते, पण प्रत्यक्षात ते काय त्या ठिकाणी झालेलं आम्हाला निराश झालो. म्हणून 3400 रुपये गडहिंग्लज साखर कारखान्याचा मान्य नाही. जे 3400 रुपयेचा पॅटर्न बसला आहे तोच पॅटर्न या पाचही कारखान्याला लागू होतो. आजपर्यंतचा अनुभव असल्यामुळं 3600 रुपये घेतल्याशिवाय मागं हटणार नाही आणि मागील बाकी वसूल केल्याशिवाय मागं हटणार ही भूमिका घेऊन या विभागातलं एक स्वातंत्र्य सेनानींचं म्हणून ओळखलं जाणाऱ्या नूल गावातनं आम्ही पदयात्रेला सुरुवात करतो आहे दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी. आणि ती पदयात्रा नूल, मुगळी, जरळी, दुंडगे, गडहिंग्लज आणि त्याचबरोबर भडगाव मार्गे असं 14 तारखेला संध्याकाळी 7 वाजेपर्यंत महागावला त्या ठिकाणी मुक्काम आणि जंगी जाहीर सभा. दुसऱ्या दिवशी 15 नोव्हेंबरला सुळे बटकंगले शिप्पूर करून नेसरीला पोहोचतो आणि सरसेनापती प्रतापराव गुजरांच्या ज्या छत्रपती शिवाजी राजांच्या बरोबरीनं त्या ठिकाणी सरसेनापती म्हणून रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती आणि त्यांनी त्यांच्या सहा साथीदारांनी देऊ केलं होतं, त्या पवित्र स्मृतीला वंदन करून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं रयतेला न्याय मिळवून देण्यासाठी ती प्रेरणा मिळावी याकरता त्या ठिकाणी एक निर्णायक लढ्याची सभा होणार आहे. आणि या पदयात्रेमध्ये आदरणीय राजू शेट्टी साहेब आमचे नेते असतील आणि त्याचबरोबर या विभागातले श्री गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी संस्थान मठ नूल, श्री निरंजन प्रणवस्वरूपी गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी हातरगी आणि धर्माचार्य भगवानगिरी महाराज रामनाथगिरी समाधी मठ कसबा नूल हे त्या ठिकाणी महाराज त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत. शेजारच्या कर्नाटक राज्यामध्ये ज्या पद्धतीनं सामान्यातला सामान्य शेतकरी रस्त्यावर उतरला आणि एक जनआंदोलन त्या ठिकाणी निर्माण झालं, राज्याच्या मुख्यमंत्र्याला दखल घ्यावी लागली आणि संपूर्ण कर्नाटक सरकार हादरलं. ज्या पद्धतीनं कर्नाटकातल्या शेतकऱ्यांनी भल्या भल्यांचे साखर कारखाने, 90 साखर कारखाने बंद पाडले म्हणण्यापेक्षा गळीत हंगाम त्यांनी बंद ठेवायची पाळी आली. लाखो शेतकरी ऊस उत्पादक शेतकऱ्यापासून सर्वच त्या ठिकाणी शेतकरी म्हणून एकत्र आला. त्या पद्धतीने या विभागातल्या शेतकऱ्यांना सुद्धा माझं नम्र आणि कळकळीचं आव्हान आहे की स्वतः ऊसतोड बंद ठेवा. कदाचित तुम्ही संभ्रम अवस्थेत गेला असणार. हे 34 रुपये जर आपणाला अमान्य असेल आणि 36 रुपये जर घ्यायचं असेल पहिली उचल आणि त्याचबरोबर 31 कोटी वसूल करायचं असेल तर त्या ठिकाणी गट तट जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन घाम गाळणाऱ्यांचं एक जात, कष्टकऱ्यांची जात म्हणून एकच जात म्हणून, शेतकऱ्याचं जात म्हणून आपण धर्म म्हणून आपण ह्या आंदोलनामध्ये जनआंदोलन करण्याचं आम्ही एक निमित्त मात्र आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना एक निमित्त मात्र आहे. पण एवढंच सांगतो, गेली 21 ते 22 वर्ष या विभागातला लाल बिल्ल्याचा कार्यकर्ता आदरणीय राजू शेट्टी साहेबांना भक्कम साथ देतो. आजपर्यंत तुम्ही साथ दिला आहे, पण आता या प्राप्त परिस्थितीला ऊसतोड बंद ठेवून या आंदोलनाला पाठिंबा द्या आणि आमच्या ह्या पदयात्रेमध्ये या सभेमध्ये सहभागी व्हा असं आपल्या माध्यमातून मी विनम्र आव्हान करतो.
आज गडहिंग्लजमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य सचिव राजेंद्र गड्डयान्नावर यांनी पत्रकार परिषद घेऊन असं जाहीर केलेलं आहे की गडहिंग्लज कारखान्याने जो 34 रुपयाचा दर जाहीर केलेला आहे हा दर कोणत्याही परिस्थितीत शेतकरी मान्य करणार नाहीत आणि हा शेतकऱ्यांच्या उसाला हा 3600 रुपये प्रति टनामागे मिळालेच पाहिजे. यासाठी त्यांनी गडहिंग्लज तालुक्यातील स्वातंत्र्य सेनानींचं जे गाव आहे नूल येथून पदयात्रा काढून ह्या विषयी आपण आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता या आंदोलन करत असताना या गडहिंग्लज कारखान्याकडून 3600 रुपये प्रतिटनामागे दर हा शेतकऱ्यांना मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व त्यांनी जी पदयात्रा 14 तारखेला काढण्याचं ठरवलेलं आहे, ह्या पदयात्रेसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी हे प्रामुख्याने उपस्थित राहतील असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे आंदोलन करत असताना शेतकऱ्यांना 3600 रुपये दर प्रतिटनामागे मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आता हे शेतकरी संघटनेचं जे आंदोलन आहे ते चिघळताना दिसत आहे. त्यामुळे आता ऊसतोड थांबवावी लागणार का, तसेच शेतकऱ्यांना दर मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.